हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं Rajsheela vlogमध्ये. आपण आज ना शेवग्याच्या शेंगाचं सूप बनवणार आहोत. याला मोरिंगाचं सूप पण म्हणतात, सहजनचं सूप पण म्हणतात. हे बघा, मळ्यातून मी शेंगा आणल्यात ह्या. आता याचा आपण सूप बनवूया. त्यासाठी बघा, एक टोमॅटो, एक कांदा घेतला. आता ह्या शेंगा ना आपण चिरून घ्यायच्या अशा छानपैकी, जास्त <clears throat> पातळ आणि जास्त जाड अशा शेंगा नाही, मीडियम साईजच्या शेंगा घ्यायच्या. आणि शेंगा बघा अशा चिरून घ्यायच्या. चिरून आणि जेवढं शक्य होईल तेवढं त्याचं वरचं ह्या ज्या शिरा आहेत ना त्या अशा काढून घ्यायच्या. काढून घेते मी सर्व अशा शिरा आणि अशा चिरून घेते शेवग्याच्या शेंगा. हे करता आपले कॅल्शियमयुक्त आहेत ह्या शेवग्याच्या शेंगा, त्यामुळे याचं हिवाळ्यामध्ये पावसाळ्यामध्ये सूप क करून प्यायचं. सूप पिल्यानंतर एकदम छान असं आपल्याला फ्रेश वाटतं, असं ऊर्जा आल्यासारखे वाटते. असे असे शेवग्याच्या शेंगांचे फायदे आहेत. संधिवातामध्ये पण उपयोगिता आहे. केस गळतात तर त्याच्यासाठी पण शेवग्याच्या असं सूप करून प्यायचं, शेवग्याच्या शेंगाची भाजी करून खायची. असे शेवग्याच्या शेंगांचे फायदे आहेत भरपूर सारे. हे बघा, शेवगा चिरून घेतला आणि स्वच्छ धुवून घेतला, कांदा पण चिरून घेतला आणि टोमॅटो पण चिरून घेतला. आता त्यासाठी बघा एक तेजपान घेतले, लसणाच्या पाकळ्या दहा बारा घेतल्या, अद्रक घेतले दोन इंच आणि दालचिनी घेतली आणि पाच ते सहा काळे मिरे घेतलेत बघा. तर हे ना कुकरमध्ये आपल्याला शिजायला टाकायचं. कुकर घेतले बघा, याच्यामध्ये शेवग्याच्या शेंगा सहा शेवग्याच्या शेंगा चिरल्यात मी आपल्या घरच्या असल्यामुळे. टोमॅटो, कांदा, तेजपान, अद्रक, दालचिनी, लसणाच्या पाकळ्या भरपूर साऱ्या आणि सहा सात काळे मिरे. आता हे ना पाणी टाकून चांगलं शिजवून घ्यायचं आपल्याला. याच्यात हळद पण टाकून घेते आणि याला झाकण लावून तीन शिट्ट्या करून घेते. चांगलं शिजवून घ्यायचं. झाल्यात बघा कुकरच्या तीन शिट्ट्या. आता कुकर उघडून घेते. आता छान शिजले बघा सगळं, शेंगा मस्त शिजल्यात. आता आता आपण जे यात खडे मसाले टाकले होते ना ते काढून घ्यायचे, कारण आता याचं काम झालंय. आता त्याचा अर्क पूर्ण उतरलाय. आता सुपामध्ये दालचिनी पण काढून घेते.
आणि आता हे ना गाळून घेते एका चाळणीने कढईमध्ये. कढई घेतली, थंड करून घेते आता. हे बघा शेंगा चांगल्या शिजल्यात बघा अशा, त्याचा गर पण निघेल आता छानपैकी असं. आता त्याचा एवढा स्टॉक निघाला बघा. हा स्टॉक आता आपण बाजूला ठेवायचा असा. आणि हे जे आहे ना आपण मिक्सरमध्ये छान असं आपण वाटून घ्यायचं. थोडं थंड पाणी टाकते आणि गर चांगलं काढून घ्यायचं आपल्याला त्याचं. हे बघा असं झालं. आता याच्यामध्ये ना थोडीशी कोथिंबीर आणि पुदिना टाकून थोडं अजून बारीक करते. पुदिना आणि कोथिंबीर राहिलं होतं टाकायचं. झालं बघा छानपैकी. आता आता हे चाळणीत काढून घेऊया आपण. या स्टॉकमध्येच ओतणार आहोत आपण आता इथे छानपैकी असं सगळं. आणि मॅशरने असं पूर्ण आपण आता हे गाळून घेणार आहोत. बघा शेवग्याचा चोथा निघाला आता, पूर्ण पूर्ण गर निघाला आहे त्याचा. हे बघा इतकं छान निघालं असं झालंय बघा. सगळं स्टॉक काढून झाला आपला. हे बघा मस्त असं शेवग्याचं सूप. आता हे ना गॅसवरती ठेवून आपल्याला पाच मिनटं उकळून घ्यायचं आहे छानपैकी असं. गॅसवरती ठेवलं बघा उकळायला. आता याच्यामध्ये ना काळी मिरी पूड टाकायची आणि चवीनुसार मीठ टाकायचं. एक चमचा मीठ टाकते, कारण आपण शिजताना पण मीठ टाकलं नव्हतं. आणि आता हे छान असं उकळून घ्यायचं. सूप हे पातळच असतं, जास्त घट्ट नसतं. घट्ट हवं असेल तर तुम्ही याच्यामध्ये मुगाची डाळ किंवा मसूरची डाळ टाकून सांबारसारखं पण करू शकता. बघा किती सुरेख झाले असं. आता उकळून द्यायचं छानपैकी याला थोडं. उकळलंय बघा सूप असं पाच ते सात मिनिटानंतर घट्ट झालंय बघा आता एकदम सुरेख असं. तर शेवग्याचं सूप अतिशय पौष्टिक आणि आरोग्यदायी आहे शरीरासाठी. बघा झाले आपलं रेडी. आता सर्व करून दाखवते. तुम्ही पण कमेंट करून सांगा मला सूप कसं झालं वगैरे, आणि कुठून बघताय माझे व्हिडिओ ते पण सांगा, म्हणजे मला कळेल माझे व्हिडिओ कुठे कुठे पण पोचले. आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. रेडी आहे बघा आपलं शेवग्याचं सूप, मोरिंगाचं सूप, सहजनचं सूप. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye, thank you.